नमस्कार, Jayashree Kamble या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी धपाटे करणार आहे, म्हणजे सर्व पीठ घेऊन त्याचे धपाटे करणार आहे, मस्त असे झटपटीत आणि कमी साहित्यात. चला मग त्यासाठी लागणार साहित्य आणि ते कसे बनवायचे ते पण बघूया. आधी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे एक वाटी, ह्याच वाटीनं मोजमाप सगळं करायचं. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सगळं असं घ्यायचं आहे आणि चाळून घ्यायचं. तुम्ही याच्यात मकाचं पीठ टाकलं तरी पण चालतंय. धपाटे खूप छान होते ते. थंडीचे दिवस असल्यामुळं असं धपाटे खावाटतात म्हणून मी केलेले आहे ते. मध्ये काय साहित्य टाकून घेऊया. धने पावडर, तुमच्या आवडीनुसार मसाले टाका, जिरे पावडर, चवीपुरतं मीठ, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. आळणी पण होऊ नाही द्यायचा. अर्धा चमचा हळद, जिरं, लसूण आणि अद्रक टाकून ही हिरव्या मिरचीची पेस्ट केलेली आहे, ही टाकून घ्यायची यात हिरव्या मिरचीची. कमी जास्त तिखट तुमच्या आवडीनुसार टाका, मी अंदाज टाकलेले, जास्त तिखट पण नको आहे. थोडंसं याच्यात तेल टाकायचं, एक पळी. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. एक पळी तेल टाकलेलं आहे. तिखट तुम्ही कमी जास्त आवडीनुसार करा. सगळं असं मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकून मळायचं बरं का. बघा आता ही मळून चांगलं असं पीठ ठेवलेलं आहे. आता काय करायचं, ह्याला झाकून ठेवायचा 10 मिनिटं तरी. हे बघा चांगलं असं 10 मिनिटं झालेलं आहे ते, मी झाकून ठेवलं होतं. आता हे एक ताट घेतलेलं आहे, त्याच्यावरती कॅरी बॅग घ्यायचे. कॅरी बॅग स्वच्छ असावी. त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे खाली चिटकोणी म्हणून. तुम्ही लाटून घेतलं तरी पण चालतंय पीठ लावून. हे बघा मी थोडंसं तेल टाकलेलं आहे.
आज पसरवून घ्यायचं म्हणजे थापायला सोपं जाते तुम्हाला. हे बघा, मी चपातीपेक्षा कमी गोळा घेतलेला आहे. तुम्हाला मोठे करायचे म्हणजे जास्त मोठे आवडत असेल तर तुम्ही जास्त मोठे पण गोळा घेऊ शकताय. चांगला असं थापून घ्यायचं. तुम्ही लाटणीनं पण लाटून घेऊ शकता. पीठ टाकल्यावर काय होतं माहिती आहे का, असं पिवळं करपं दिसतं, त्यामुळे नाही टाकलेलं मी पीठ, म्हणून असं थापून घेतलेलं आहे. तुम्ही कपडावर पण थापून घेऊ शकता. पातळ करायचा, जाड नाही अजिबात. जाड ठेवलं ना म्हणजे मग कसं आतनं हे होतंय, कच्चे राहते, त्यामुळं चांगला असं थापून घ्यायचं. जेवढं पातळ येईल तेवढं थापायचं, छान लागतात पातळ. मस्त असे झालेले ते. आता याला होल करून घ्यायचे ते. तापत ठेवलेला आहे, थोडंसं तेल टाकायचं याच्यात. मी ऑलरेडीच पहिल्यांदा भाकरी केल्या होत्या, त्यामुळं तवा जरा काळा झालेला आहे. हे बघा, हा पराठा मी हातावर घेतलेला आहे. आता हे टाकून घ्यायचा याच्यावर तव्यावर. लगे नाही पलटायचा, जरा खरपूस भाजू द्यायचा, जास्त बी खरपूस नाही. हे बघा, 5 मिनिटं झालेले ते असं पलटून घ्यायचं. किती मस्त असं शेकले गेले. आणि थोडंसं ते तेल सोडायचं, हे असं कडेने पण थोडं सोडायचं आणि चांगलं शेकू द्यायचा. तोपर्यंत दुसरे पराठा करून घ्यायचा. हे बघा, पलटून घ्यायचं. पलटून घेतल्यावर पण किती छान असं हे झालेलं आहे. थोडंसं तेल असं लावायचं, त्याला पण असं चांगलं असं हे करून घ्यायचं आणि पातळ लाटायचा, म्हणजे खायला कडक असं खमंग लागते, जाड नाही करायचा बिलकुल बी. हे बघा, चांगलं असं मी शेकून घेतलेलं आहे मस्त. आता एका ताटामध्ये काढून घ्यायचं. दुसरा लगेच मी हे करून घेतलेलं आहे, थापून घेतलेलं आहे. हे बघा, दुसरा धपाटा टाकलेला आहे, ते पण असेच पद्धतीनं शिकून घ्यायचं. अशा प्रकारे मी सर्व धपाटे करून घेतलेले इथे. हे पण या ताटात काढून घेते सगळं. जवसाच्या चटणी सोबत धपाटे खायला मस्त असे गरम गरम. कसे वाटले तुम्हाला धपाटे मला कमेंट करून जरूर सांगा.